ना शेवट ना अंतिम प्रोमो, झी मराठीची पारू मालिका अचानक संपली, प्रेक्षकांना बसला धक्का. मुख्य नायिकेची ती पोस्ट सर्वांच्या चर्चेत आली आहे. पारू मालिकेचा शेवट झाला का? सोशल मीडियावर चर्चांना उधाण. नायिकेच्या म्हणजेच शरयूच्या त्या एका पोस्टने सर्वच प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेतलंय. सध्या वाहिनीवरील सगळ्याच मालिका प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळताना दिसतोय. पण अशातच एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. झी मराठीच्या पारू मालिकेने अचानक प्रेक्षकांचा निरोप घेतल्याचे बोललं जात आहे. याबाबत झी मराठीने अधिकृत कोणतीही पोस्ट शेअर केलेली नाही. पण 10 फेब्रुवारीनंतर या मालिकेचा एकही एपिसोड ऑन एअर झालेला नाहीये. झी 5वर सुद्धा पारूचे 10 फेब्रुवारीनंतरचे भाग उपलब्ध नाहीयेत. यावरून पारू मालिकेचा ऑफ एअर झाल्याचा चर्चा सर्वत्र रंगल्या आहेत. पारू मालिकेची मुख्य नायिका अभिनेत्री शरयू सोनवणे शेअर केलेल्या इन्स्टाग्राम स्टोरीने देखील सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे. पारू मालिका 12 फेब्रुवारी 2024 रोजी प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. या मालिकेने जवळपास 2 वर्ष प्रेक्षकांच्या मनावरती अधिराज्य गाजवले. पण नुकत्याच समोर आलेल्या माहितीनुसार पारू मालिका अचानक ऑफ एअर झाल्याचे बोललं जात आहे. पारू मालिका सर्वांचा निरोप घेणार, याच्या अंतिम भागाचा प्रोमो अशी कोणतीही अपडेट झी मराठीकडून शेअर करण्यात आलेली नाहीये. याशिवाय सेटवर शेवटच्या दिवशी कलाकारांनी केलेल्या कोणत्याही सेलिब्रेशनचे फोटो किंवा व्हिडिओज देखील समोर आलेले नाहीयेत. झी 5वर 6, 7 आणि 8 फेब्रुवारीचे पारू मालिकेचे भाग अपलोड झालेले नाहीयेत. याबाबत सोशल मीडियावर देखील पारूच्या टीमला विचारणा करण्यात आली होती. यानंतर 9 आणि 10 फेब्रुवारीला मालिकेचे 2 भाग प्रसारित झाले आहेत आणि 10 तारखेला ऑन एअर झालेला एपिसोडच पारू मालिकेचा शेवटचा भाग ठरला आहे. पारूची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्री शरयू सोनवणेने काही फॅन पेजेसच्या इंस्टाग्राम पोस्ट रिलीज केल्या आहेत. यामध्ये आता यापुढे पारू आपल्याला दिसणार नाहीये, खूप भरून आलंय, thank you प्रसाद दादा आणि शरयू ताई, तुमच्या मालिकेतील भूमिका आमच्या कायम लक्षात राहतील असे मेसेज लिहिण्यात आले आहेत. यामुळे मालिका अचानक संपली असल्याच्या चर्चेला उधाण आलं आहे. दरम्यान पारू मालिका शुभश्रावणी सुरू झाल्यापासून रात्री 11 वाजताच्या स्लॉटला ऑन एअर केली जात होती. रात्री उशिराच्या स्लॉटला सुद्धा या मालिकेला चांगला TRP मिळत होता. यामुळे पारू मालिका का संपली याबाबत सर्वांच्या मनात प्रश्न निर्माण झाले आहेत. एकूणच पारू या मालिकेला चांगला TRP असताना सुद्धा झी मराठीने हा निर्णय का घेतला असेल आता असे अनेक प्रेक्षक प्रश्न विचारत आहेत. नक्की असं कोणतं कारण ठरलं असेल ज्यामुळे पारू ही मालिका आता प्रेक्षकांच्या भेटीला येणार नाही, हे पाहणं तर फारच रंजक ठरणार आहे. मात्र झी 5 व झी मराठी यांनी कोणतीही अधिकृत पोस्ट केलेली नाही, त्यामुळे पारू मालिका थोड्या वेळासाठी स्थगित तर करण्यात आली नसेल ना, हे देखील प्रश्न आता प्रेक्षकांच्या मनामध्ये आलेले आहेत. त्यामुळे झी 5 आणि झी मराठी यांच्याकडून जोपर्यंत काही अधिकृत माहिती येत नाही तोपर्यंत पारू ही मालिका लवकरच आपल्या भेटीस येईल असं आता आपल्याला सर्व माहितीवरून तरी समजतंय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला आजच सबस्क्राईब करा.